नमस्कार मित्रांनो, मी R T online R T online YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचं स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे, फार मोठी बातमी आहे. वीस ऑगस्टची आनंदाची बातमी. कोरोना काळातील थकीत महागाई भत्ता लाभ मंजूर, शासनाचा मोठा निर्णय. या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. काय आहे बातमी? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची. कोरोना काळातील अठरा महिन्यांची थकबाकीबाबत सरकारने घेतला मोठा निर्णय. शासनाने घेतलेल्या या निर्णयानुसार आता अठरा महिन्यांची थकबाकी केव्हा मिळणार, थकबाकी कशी मिळणार, उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढीलप्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर R T online R T online YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्रपरिवारांना अवश्य शेअर करा आणि लाईकही करा. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय एक महत्त्वाची व आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. मागील अठरा महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या महागाई भत्ता म्हणजे da da थकबाकीबाबत सरकारने अखेर मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा थेट परिणाम राज्यातील लाखो कर्मचाऱ्या व निवृत्तीधारक यांना होणार आहे आणि मोठा निर्णय झालेला आहे. अठरा महिन्यांची प्रलंबित थकबाकी म्हणजे da बाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा थेट फायदा राज्यातील लाखो कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक यांना होणार आहे. आजच्या या व्हिडिओतून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नक्की किती पैसा मिळणार, केव्हा मिळणार, हप्त्यामध्ये मिळणार की एकदम मिळणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. या निर्णयाची खरी पार्श्वभूमी काय आहे तेही समजून घेऊया. प्रथम महागाई भत्ता म्हणजे नेमके काय हे समजून घेऊया. महागाई भत्ता म्हणजे काय हे आधी समजावून घेऊ, कारण कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये महागाईनुसार वेळोवेळी होणारी वाढ म्हणजे महागाई भत्ता होय. केंद्र व राज्य सरकारच्या या धोरणानुसार दर सहा महिन्यांनी महागाई भत्ता सुधारणा केली जाते. मात्र कोरोनाच्या काळात व नंतर आलेल्या आर्थिक अडचणीमुळे केंद्र व राज्य सरकारने काही da वाढीवर स्थगिती दिली होती. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना वाढीव भत्ता मिळाला नाही. याचा परिणाम अठरा महिने महागाई भत्ता थकबाकी थेट कर्मचाऱ्यांच्या खिशाला मारक ठरला आणि या संदर्भामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी या संदर्भात अनेक वेळा आंदोलने केली, सरकारला निवेदनही दिले, न्यायालयातही सुद्धा उपस्थित प्रश्न केला, प्रकरण न्यायप्रविष्टही केले. परंतु आता आता अखेर शासनाकडून याबाबत राज्य शासनाकडून याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अठरा महिन्याच्या महागाई थकबाकी देण्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र हा पैसा एकदम न देता टप्प्याटप्प्याने म्हणजे हप्त्याने देणार आहे. कर्मचाऱ्यांना व निवृत्त कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना दोघांनाही याचा फायदा होणार आहे. अंदाजे दहा हजार कोटी रुपये निधी या निर्णयावर खर्च होणार आहे. पहिला हप्ता हा पुढील काही महिन्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती मिळते. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मागणीला न्याय मिळणार असून त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
राज्य सरकारच्या धर्तीवर आर्थिक ताण हा मोठ्या प्रमाणात कर्जफेड, विकास कामे, शेतकरी सवलती, सामाजिक योजना, निवडणुकी वर्षाचा खर्च अशा परिस्थितीत सरकारला मोठ्या निधीची आवश्यकता आहे. मात्र कर्मचारी वर्ग राज्याच्या प्रशासनाचा कणा असल्यामुळे त्यांना थकबाकी देणे ही शासनाची जबाबदारी आहे, हे शासनाने कबूल केले. या निर्णयामुळे सरकारला तात्पुरत्या स्वरूपात आर्थिक भार वाढेल, पण कर्मचाऱ्यांच्या खिशात गेल्याने बाजारात खरेदी वाढेल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. या निर्णयावर कर्मचारी संघटनेने समाधान व्यक्त केले आहे आणि कर्मचारी संघटनेचे असे म्हणणे आहे की हा निर्णय उशिरा का होईना, पण योग्य दिशेने शासनाने घेतला आहे. मात्र थकबाकी एकदम मिळायला हवी होती, हप्त्याने देणे योग्य नाही असेही कर्मचाऱ्यांचे म्हणणे होते. तरीसुद्धा आता कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. निवृत्त अधिकारी व पेन्शनधारकांसाठी या निर्णयाचा थेट फायदा होणार आहे. मिळालेल्या माहिती असलेल्या माहितीनुसार तेही आता आनंदी आहेत. आता प्रश्न असा आहे की कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसा जमा कसा होणार? मिळालेल्या माहितीनुसार सरकार कर्मचाऱ्यांच्या हप्त्याचे वेळापत्रक लवकरच जाहीर करणार आहे. कर्मचारी व पेन्शनधारकांचे बँक खात्याची तपशील आधीपासूनच शासनाकडे आहे. त्यामुळे पैसा थेट कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होईल. कर्मचाऱ्यांना कोणती स्वतंत्र अर्ज करण्याची प्रक्रिया नाही. हा निर्णय स्वयंचलित पद्धतीने लागू होणार आहे. तर अठरा महिन्यांच्या थकबाकीबाबत सरकारने घेतलेला हा निर्णय म्हणजे एक ऐतिहासिक निर्णय आहे. लाखो कर्मचाऱ्यांच्या घरात आनंदाचा माहोल निर्माण झाला आहे. महागाई भत्ता केवळ आर्थिक मदत नाही, तर कर्मचाऱ्यांच्या जीवनमानाशी निगडीत आहे. त्यामुळे या निर्णयाचा फायदा समाजाच्या सर्व स्तरापर्यंत जाणार आहे आणि म्हणूनच करिता R T online R T online YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि या सरकारच्या कार्याला R T online R T online YouTube चॅनलचा सलाम. तर आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला असल्यास, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.